नमस्कार, आपण पाहत आहात कायदा न्यूज. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येक मत अमूल्य आहे. रा गे शिंदे महाविद्यालयात मतदार जनजागृती अभियान संपन्न. डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी केले मार्गदर्शन. परांडा, दिनांक 17 नोव्हेंबर 2025. सरकार स्थापन करण्यासाठी प्रत्येक मत अमूल्य आहे. एक एक मत महत्त्वाचे आहे. एका मताने सरकार बनते आणि एका मताने सरकार पडते आणि म्हणूनच प्रत्येक मतदाराने मतदान केले पाहिजे आणि राष्ट्रनिर्मितीसाठी सहभाग निश्चित केला पाहिजे. देशाच्या विकासासाठी सक्षम व्यक्तीच्या निवडीमध्ये सहकार्य केले पाहिजे, असे मत शिक्षण महर्षी गुरुवर्य रा गे शिंदे महाविद्यालयातील प्राध्यापक डॉक्टर शहाजी चंदनशिवे यांनी व्यक्त केले. नगर परिषद परांडा येथील महाराष्ट्र नगर परिषद सार्वत्रिक निवडणुका 2025 अंतर्गत मतदानाचे प्रमाण वाढवण्यासाठी मतदान जनजागृती अभियान राबवण्यात आलेले होते आणि महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर सुनील जाधव आणि उपप्राचार्य डॉक्टर महेशकुमार माने यांच्या नेतृत्वाखाली तसेच निवडणूक निर्णय अधिकारी तहसीलदार निलेश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषद परांडा सार्वत्रिक निवडणूक 2025 मतदार जनजागृती अभियान महाविद्यालयात आयोजित करण्यात आले होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नगर परिषदेचे अधिकारी किरण शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी व्यासपीठावर मतदार जनजागृती अभियानाचे डॉक्टर शहाजी चंदनशिवे, किरण शिंदे, प्राध्यापक तानाजी फरतडे, प्राध्यापक विलास गायकवाड यांची उपस्थिती होती आणि यावेळी महाविद्यालयातील कनिष्ठ वरिष्ठ भागातील विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या प्रसंगी सामूहिकरित्या मतदार शपथ घेण्यात आली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक किरण शिंदे यांनी केले तर आभार प्राध्यापक तानाजी फडतरे यांनी मानले. कायदा न्यूजसाठी प्रतिनिधी रावसाहेब गायकवाड, परंडा.